नमस्कार, तुमचे खूप खूप स्वागत आहे माझ्या Himgauri_life या यूट्यूब चॅनलवर. आज आपण मेथीच्या भाजीची रेसिपी बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक जुडी एवढी मेथीची भाजी ही निवडून व स्वच्छ धुवून 2-3 पाण्याने ठेवलेली आहे व 3 चमचे एवढी मुगाची डाळ ही मी 15 मिनिटं भिजत ठेवली होती पाण्यात. आता इथे मी 3-4 हिरव्या मिरच्या ह्या उभा काप करून ठेवल्या आहेत व लसणाच्या पाकळ्या 5-6. लसूण हा मेथीच्या भाजीमध्ये खायला खूप छान लागतो, त्यामुळे जेवढा लसूण टाकता येईल तेवढा तुम्ही भाजीत टाका. आता आपल्याला एका कढईमध्ये मिरची व लसणाची फोडणी द्यायची आहे. त्यासाठी मी कढईमध्ये थोडेसे तेल टाकणार आहे. तेल आपले गरम झाले की आपल्याला यामध्ये आपण ज्या हिरव्या मिरच्या चिरल्या होत्या उभ्या त्या यामध्ये टाकून द्यायच्या आहेत व हिरव्या मिरच्या चांगल्या परतून घ्यायच्या आहेत व लसूणही यामध्ये आपल्याला थोडासा परतून घ्यायचा आहे. मेथीच्या भाजीतला लसूण खायला खूप टेस्टी लागतो, त्यामुळे मी इथे भरपूर असा लसूण फोडणीमध्ये टाकलेला आहे. आता 5 मिनिटं आपल्या लसूण व मिरच्या परतून झाल्यानंतर आपण जी मेथीची भाजी धुतली होती ती यामध्ये टाकायची आहे. मी इथे आधी थोडीशी मेथीची भाजी टाकणार आहे निम्मी व आपण जी डाळ भिजत ठेवलेली होती ती वरतून आपल्याला टाकायची आहे या मेथीच्या भाजीवर. पूर्ण डाळ मी टाकून दिलेली आहे व जी थोडी methi राहिली होती ती यावरून आपल्याला टाकायची आहे. आता आपल्याला हे मिक्स करायचे नाही लगेच पळीने. आता ह्याच्यावर मी झाकण ठेवणार आहे. 5-10 मिनिटांनंतर आपल्याला उघडून बघायचं आहे व आता ही भाजी पलटी करून घ्यायची आहे. त्यामध्ये आपली मुगाची डाळ चांगली शिजते. आता इथे आपल्याला मीठही लगेच टाकायचे नाही. आता ही मेथीची भाजी आपल्याला थोडी वर खाली करून घ्यायची आहे परतून, जेणेकरून आपली ही मुगाची डाळ आहे ती सगळीकडनं पसरेल. व पुन्हा आपल्याला झाकण लावून एक 2-3 मिनिटं अशीच ठेवून द्यायची आहे. 2-3 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता चांगल्या प्रकारे मेथीची भाजी सुकलेली आहे. जर आपण आता मीठ टाकले तर आता या मेथीच्या भाजीला पाणी सुटणार आहे. इथे मी चवीनुसार मीठ टाकणार आहे व ही भाजी थोडीशी ओलसर होईल. आधीच मीठ टाकले तुम्ही तर पूर्ण भाजीला पाणी सुटते, त्यामुळे सुकली भाजी थोडीशी त्यावेळेस तुम्ही शेवटी मीठ टाका. आता अशीच मेथीची भाजी आपल्याला परतायची आहे थोडी 1-2 मिनिटं.
मीठ टाकल्यानंतर तर मिक्स करून घेतलेली आहे मी भाजी व अजून थोडीशी डाळ शिजवून द्यायची आहे आपल्याला. तर झाकण लावून मी एक 3-4 मिनटं असंच ठेवणार आहे. मीठ टाकल्यानंतर 3-4 मिनटं नंतर आता झाकण काढून आपल्याला बघायचं आहे. छानपैकी आपली मेथीची भाजी सुकी झालेली आहे व इथे आपली जी मुगाची डाळ होती तीही बऱ्यापैकी चांगल्यापैकी शिजलेली आहे. पूर्ण ही डाळ आपल्याला शिजवायची, थोडीशी कडक असली तरी छान लागते या मेथीच्या भाजीमध्ये. आता इथे मी 1 चमचा एवढा शेंगदाण्याचा कूट या मेथीच्या भाजीत टाकणार आहे. शेंगदाण्याच्या कुटामुळेही छान लागते ही भाजी. आता शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर असेच 1 मिनटं परतायची आहे ही भाजी. आता इथे आपली भाजी ही मेथीची भाजी रेडी झालेली आहे. साधी सिंपल व खायला एकदम चविष्ट. अशा प्रकारे आपली इथं झटपट मेथीची भाजी रेडी झालेली आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटद्वारा कळवा व माझ्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या चॅनलवर नवीन नवीन रेसिपीज बघायला भेटतील. अशा प्रकारे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद व सगळ्यांना thank you.